हा सर.
हॅलो.
हा सर, भोसले साहेबांना सांगितलंय.
बोलो. मंत्री सर, मंत्री महोदय सर बोलतायत.
अतिरिक्त डायरेक्टर आता.
Prakash Abitkar बोलतोय, आरोग्यमंत्री. इथं आम्ही आलो पण तुमच्यातलं कोण नाही, म्हणजे तुम्ही ग्रेट माणसं आहे असं त्याचा अर्थ.
सॉरी सर, मी निरोप दिलाय सर. एक 5 मिनिटं वेळ द्या सर मला, मी सांगतो सर.
ठीक.
आरोग्यमंत्री Prakash Abitkar यांनी ठाण्यातील नवीन होत असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयाची पाहणी केली. जिल्हा रुग्णालयाची इमारत सुसज्ज बनवण्यात आली असून लवकरच तिचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. ही इमारत 10 मजली असून त्यामध्ये पार्किंगची सुविधा देखील करण्यात आली आहे. तसेच एकूण 900 बेड सुपर स्पेशालिस्ट ठेवण्यात आलेले आहेत. या इमारतीत इमर्जन्सी सेवा म्हणून हेलिपॅड देखील केले आहे आणि त्याची पाहणी देखील यावेळेस त्यांनी केली. MSEBच्या अधिकाऱ्यांना यावेळीस आरोग्यमंत्र्यांनी चांगलेच झापले. आम्ही इथे आलो आहोत पण तुमच्यातलं कोणीच नाही, म्हणजे तुम्ही ग्रेट माणसे आहात असे म्हणत दौऱ्यावेळी गैरहजर असणाऱ्या अधिकाऱ्यांना यावेळेस आरोग्यमंत्र्यांनी चांगलेच झापले आहे.